श्री Guru Deva Datta. सोमवारच्या दिवशी भोलेनाथांचे विशेष पूजा केली जाते. असं म्हणतात की भोलेनाथ तर भोले बाबा आहेत, ते भक्तांना शीघ्र प्रसन्न होतात. सोमवारच्या दिवशी शीवलींगावर काही खास वस्तू समर्पित केल्याने भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि जीवनात येणारी सारी बाधा दूर करतात. शिवपूजाचे काही नियम असतात. शिवलिंगावर आक म्हणजे रुईचे फूल, बेलपत्र, भांग ह्या वस्तू समर्पित केल्याने शुभ मानल्या जातात. काही वस्तू अशा आहेत की त्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये शुभ मानल्या जातात. त्या गोष्टी कोणत्या ते आपण पाहूया. शिवलिंगावर तांदूळ समर्पित करणे शुभ मानले जाते. समर्पित केल्याने धन संबंधित समस्या दूर होते. तांदूळ समर्पित केल्याने आर्थिक स्थिती सुधारू लागते. कर्जाच्या संबंधित परेशानी दूर होते. पण तांदूळ समर्पित करताना तांदळाचे दाणे तुटलेले नसावे. भगवान शिवाला एक मूठ गहू समर्पित केल्याने सुख मिळते. जीवनामध्ये समृद्धी आणि संपदा वास करते. शिवलिंगावर काळे तीळ समर्पित करणार करणे शुभकारी मानले जाते. काळे तीळ समर्पित केल्याने पितृदोष शांत होतात. काळे तीळ समर्पित केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. राहूचा दुष्परिणामही समाप्त होतो. शिवलिंगावर गहू समर्पित केल्याने संसारिक सुख मिळते आणि माता अन्नपूर्णाचा आपल्या घरात नेहमी वास राहतो. शिवलिंगावर गहू समर्पित केल्याने विवाह तिला बाधा दूर होते. शिवलिंगावर गहू जरूर सम समर्पित करावे. शिवलिंगावर मूग डाळ समर्पित केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कोणत्याही कामामध्ये अडचण येत नाही तर त्या दूर होतात आणि आपले काम सफलतापूर्वक पूर्ण होतात. सोमवारच्या दिवशी शिवलिंगा शिवलिंगा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालावे. असे केल्याने शुभ मानले जाते. त्यानंतर शिवलिंगाला चंदन, भस्म लावा. नंतर बेलपत्र, धोत्र्याचे फळ आणि शमीपत्र समर्पित केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देताना सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करणेही शुभ मानले जाते.
शिवलिंगावर तुपाने अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्ती होते आणि गंगाजलाने अभिषेक केल्याने दुःख आणि पापातून मुक्ती मिळते. सोमवारच्या दिवशी शिवलिंगा शिवलिंगावर भगवान शिवाच्या प्रिय वस्तू समर्पित करावे आणि नंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. जर शत्रू परेशान करत असेल तर शिवलिंगावर मोहरीचे तेल समर्पित करावे, याने आपल्या शत्रूचा नाश होईल. कर्जापासून मुक्ती मिळण्या मिळवायची असेल तर शिवलिंगा शिवलिंगावर लाल मसूरची डाळ समर्पित करावी. शिवलिंगावर सुगंधित तेल समर्पित केल्याने धनधान्य आणि भौतिक सुख प्राप्ती होते. शिवलिंगावर केशर अर्पित केल्याने वैवाहिक जीवनात आनंद येतो. शिवलिंगावर चंदन वाहिल्याने व्यक्तीला मानसन्मान मिळतो. शिवलिंगावर सफेद चंदनाने त्रिकुण त्रिपुंड बनवावे आणि उरलेले चंदन आपल्या माथ्यावर प्रसाद स्वरूपात लावावे. आपण सम समाजामध्ये मानसन्मान वाढवतो. शिवपुराणात सांगण्यात येते की भगवान शिवाला तांदूळ अर्पित केल्याने आपली सगळी मनोकामना पूर्ण होते. भगवान शिवाला जो भक्त शिवलिंगावर दुर्वा समर्पित करतो त्याचे सगळे दुःख भय दूर होतात. शिव शिवपूजामध्ये रुईच्या फुलाचे विशेष महत्त्व आहे. रुईच्या फुलाची माळ बनवून शिवलिंगावर घातली जाते आणि आपण रुईचे पान पण शिवलिंगावर सम समर्पित करू शकतो. असे केल्याने आपल्या जीवनातील सगळी दुःख तकलीफ दूर होतात. पिंपळाची पूजा केल्याने सगळे देवी देवता प्रसन्न होतात. पिंपळाची पान शिवलिंगावर समर्पित करू शकतात. पिंपळाचे पानावर श्रीराम नाव लिहून हनुमंताला आणि भगवान शिवाला दोघांनाही वाहू शकतात. ह्या उपाय.